हॅलो, हा बोल ग पुणे. काही नाही, श्रवचा अभ्यास घेते मी. हा का? आणि काय झालं? शेजारची पोरगी पळून गेली. आत्ता बाई, कोणासोबत गेली? कधी गेली? हा का? ते तेच का पोरग आपल्या गल्लीत राहतंय ते? अगं मला माहित होतं, ती वरती टेरेसवर अभ्यासाला म्हणून जायची आणि बसायची फोनवर बोलत. आपण कसं सांगायचं? आपण सांगितलं म्हणजे स्वतःच्या लक्ष लक्ष द्या लेकराकडं, म्हणून जाऊ दे मरू दे. अन कधी? हा मग ते काय तुला कोण म्हणलं? तुला पण दुसरीनं सांगितलं का? तू मला सांगत. मग कुठे गेले ते शेजारचे? पोलीस स्टेशनला गेले कंप्लेंट करायला. बाई, मग त्यांना नाही सांगितलं कोणी कोणासोबत गेली म्हणून? हा का? कोण कशाला सांगा, बरोबर आहे. आपल्याला काय करायचं, जाऊन दे, लक्ष नको देऊ तिकडे. बाहेर नसू नको बसू त्यांच्या घराकडे पाहत, आपल्या घरात घे लक्ष दे तुझ्या पोरीकडे, नाही तर ती पण जायची पळून तिसऱ्या सोबतच. हा मला माहित होतं पोरग ते गल्लीतलं. आणि काय ते पोरग पाहिलं वय चौना धाव त्याला. काय करते? काहीच करीत नाही, रिकाम टेकडं. हे जाऊ दे, तुझ्या पोरीकडे लक्ष दे, बघ तिकडं काय करते काय नाही, नाही तर ती पण जायची पळून. हा ठेवते मी, अभ्यास घेते श्रवचा. काय वैताग आहे बाई शेजाऱ्या पाजाऱ्यांचा.